नमस्कार, मी सुप्रिया. Recipes by supriya आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आईस्क्रीम. तर मार्केटमध्ये मिळणारं जे आईस्क्रीम आहे तेच आईस्क्रीम आपण घरच्या घरी कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
बटरस्कॉच आइस्क्रीम बनवण्यासाठी या ठिकाणी सगळ्यात अगोदर एक कप म्हशीचं कच्चं दूध घालून घेतलेलं आहे. त्यानंतर चार चमचे साखर या ठिकाणी घालून घेतलेली आहे. पाव कप मिल्क पावडर आणि एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर या ठिकाणी घालून घेतलेला आहे. हे सगळे पदार्थ आपल्याला विस्करच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या होणार नाहीत. कमी गॅसवरती हे पदार्थ जे आहेत ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. ते शिजवून झाल्यानंतर आपल्याला ते थंड करण्यासाठी साईडला ठेवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत या ठिकाणी आपण कॅरमल तयार करून घेऊयात. तर कॅरमल तयार करण्यासाठी या ठिकाणी मी पाव कप साखर जे आहे ती कढईमध्ये घालून घेतलेली आहे. मंद गॅसवरती ही साखर आपल्याला वितळायला ठेवायची आहे. तोपर्यंत या ठिकाणी मी एका प्लेटला तूप लावून साईडला ठेवून घेतलेली आहे. या ठिकाणी आपल्याला प्लेट जी आहे ती अगोदरच तूप लावून ठेवायची आहे, कारण कॅरमल तयार झाल्यानंतर ते जर कढईमध्ये जास्त वेळ राहिले तर त्याला कडवटपणा येतो. त्यामुळे प्लेटला तूप जे आहे ते आपण अगोदरच लावून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर साखर जी आहे ती विरघळायला सुरुवात झालेली आहे. त्यावेळी आपल्याला साखर जी आहे ती हलवायची आहे. तर या ठिकाणी हलवून घेत आपल्याला सा साखर जी आहे ती पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे. पूर्णपणे साखर वितळल्यानंतर या ठिकाणी त्यामध्ये आपण बदामाचे काप जे आहेत ते घालून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी बदामाऐवजी काजू किंवा शेंगदाणे हे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर या ठिकाणी एक चमचा बटर घालून घेतलेला आहे. बटरमुळे थोडासा चकचकीतपणा जो आहे तो आपल्या कॅरेमलला येतो. तर या ठिकाणी आपलं कॅरेमल जे आहे ते आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. साधारणतः एक ते दीड तासानंतर हे व्यवस्थित सेट होतं. कॅरेमल जे आहे ते सेट झाल्यानंतर या ठिकाणी आपण व्हिप क्रीम जी आहे ती फेटून घेऊयात. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिप क्रीम ज्या आहेत ते आपल्याला केक शॉपमध्ये सहजरित्या अवेलेबल होतात. तर या ठिकाणी आपण एक कप व्हिप क्रीम जी आहे ती घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम पातळ अशी व्हिप क्रीम या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. ती आपल्याला व्यवस्थित व्हिप करून घ्यायची आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली क्रीम जी आहे ती व्यवस्थित व्हिप होते. क्रीम व्हिप झाल्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेलं दुधाचं जे मिश्रण आहे ते गाळून यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये साधारणतः दोन ते तीन चमचे कंडेन्स मिल्क घालून घेतलेला आहे. जर कंडेन्स मिल्कचा वापर करायचा नसेल तर सुरुवातीला जेव्हा आपण दुधाचं मिश्रण केलं त्यावेळी जे साखरेचं प्रमाण होतं त्यामध्ये दोन चमचे साखर जी आहे ती जास्त घालून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पाव चमचा बटरस्कॉच इसेन्स जे आहे ते घालून घेतलेलं आहे. त्यानंतर चार ते पाच ड्रॉप येलो कलरचे या ठिकाणी घालून घ्यायचे आहेत.
कलर आणि इसेन्स यांचा वापर जो आहे तो कमी प्रमाणात का करावा याबद्दलची सविस्तर माहिती जी आहे ती आपल्या मँगो आईस्क्रीमच्या रेसिपीमध्ये दिलेली आहे. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती आपल्या तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या दोन गोष्टी कमी प्रमाणात का वापराव्या त्याबद्दलची माहिती मिळेल.
या ठिकाणी पाव कप बटरस्कॉच क्रश जो आहे तो घालून घेतलेला आहे. तो आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा जो क्रश आहे तो आपल्याला मार्केटमध्ये सहजरित्या अवेलेबल होतो.
त्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी दोन ते तीन ड्रॉप कलरचे जे आहेत ते घालून घेतलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला तयार करून ठेवलेलं कॅरमेल जे आहे ते घालून घ्यायचं आहे. तर हे कॅरमेल जे आहे याचे आपल्याला तुकडे करून ते खलबत्त्यामध्ये जाडसर असे कुटून घ्यायचे आहे आणि ते या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी जाडसर असे मी ते ठेवलेले आहे कॅरमल, कारण दाताखाली ते यायला हवे यासाठी आपल्याला थोडंसं जाडसर असं ते ठेवायचे आहेत. कॅरमल घालून घेतल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एका एअरटाईट कंटेनरमध्ये हे जे मिश्रण आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. यावरती आपल्याला झाकण लावून साधारणतः सहा ते सात तास किंवा ओव्हरनाईट आपल्याला हे जे मिश्रण आहे ते सेट करण्यासाठी डीप फ्रीजला ठेवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी साधारणतः सहा ते सात तासानंतर आपलं जे आईस्क्रीम आहे ते व्यवस्थित सेट झालेलं आहे.
अशा पद्धतीने आपलं आईस्क्रीम जे आहे परफेक्ट असं आईस्क्रीम जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता हे जे आईस्क्रीम आहे ते आपण एका कपमध्ये काढून घेऊयात. तर त्यासाठी या ठिकाणी मी एका ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण स्कूप जो आहे तो व्यवस्थित बुडवून घेऊयात आणि मग आईस्क्रीम जे आहे ते काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असं आपलं आईस्क्रीम जे आहे ते तयार झालेलं आहे. क्रीमीनेसही त्याला छान असा आलेला आहे. तर या ठिकाणी आपलं आईस्क्रीम जे आहे ते आपण एका कपमध्ये काढून घेऊयात. छान असा रंग आणि कॅरमल जे आहे ते आपल्याला आपल्या आईस्क्रीमवरती या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही बघू शकता अगदी आपण मार्केटमधून जसं आणतो त्याच पद्धतीचं आपलं बटरस्कॉच आइस्क्रीम जे आहे ते तयार या ठिकाणी झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ही जी रेसिपी आहे ती तुम्ही तुमच्या घरी नक्की तयार करून बघा. तुम्हालाही या पद्धतीने बनवलेलं आईस्क्रीम नक्की आवडेल.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.